नमस्कार. जागतिक महिला दिन सगळेच आपण साजरा करतो आणि हा जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी मी हा जो इंटरव्ह्यू आहे, योगिनी राऊळ या स्त्रीमुक्ती चळवळीच्या खूप मोठ्या कार्यकर्त्या आहेत, त्यांचा मी इथे इंटरव्ह्यू घेणार आहे. तर योगिनीताई, आपले खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये. तुमचा परिचय करून द्या आधी.
परिचय म्हणजे मी जन्म काय कर्म सगळं मुंबईच, मुंबईच्या पलीकडे मी काही पाहिलेलं नाही, हा एक भाग. आणि मी अगदी सुरुवातीला स्त्रीमुक्ती संघटनेचं मुलगी झाली हो नाटक होतं, त्याच्यामध्ये मी ज्योती म्हापसेकरांचं, तर त्याच्यामध्ये आम्ही 84 सालापासून त्यांच्याबरोबर काम करून जवळ 400-450 प्रयोगात मुलगी झाली होची मी काम केलं.
ज्योती म्हापसेकर. अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर नोकरी लागली. मग नोकरी लागल्यानंतर राहायला एकीकडे, नोकरी कुलाब्याला, ह्या सगळ्या ह्याच्यात म्हणजे थोडी मध्ये 15-20 वर्षाची गॅप गेली. त्याच्यानंतर मग हेच काम करायचं असं म्हणून नोकरी सोडली. आणि मग आता 2011पासून मी पूर्ण वेळ फक्त संघटनेचंच काम करते.
ओ. अच्छा.
आणखी थोडीशी ओळख अशी आहे की 2015मध्ये आणि 2019मध्ये माझे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. तर पहिल्या काव्यसंग्रहाचं नावच आहे बाईपणातून बाहेर पडताना आणि दुसऱ्या काव्यसंग्रहाचं नाव आहे मुखवटा उतरवल्यावर.
अच्छा.
तर ती मुद्दाम अशी नावं ठेवण्याचं पण कारण असं आहे की बाईपणातून बाहेर पडणं हे आपण जेवढं समजतो तेवढं सोपं नसतं. आणि मग ते सगळेच म्हणजे रोजच्या जगण्यातले पण अनुभव वेगळे वेगळे येत राहतात जेव्हा तुम्ही स्वतःला बाई म्हणायचं नाकारता तेव्हा. आणि मग जगसुद्धा तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागतं की अरे बाई पण सोडलंय म्हणजे काय, म्हणजे एका दृष्टीने ते तुमची सारखी कसोटीच घेतली जाते की तू बाई पण सोडलेस म्हणजे काय, उत्तर दे. आणि मग हे बाई पण सोडता सोडता हळूहळू आपल्याला धर्माचाही मुखवटा काढावा लागतो, उच्च वर्णाचाही मुखवटा काढावा लागतो, जातीचाही काढावा लागतो. त्यामुळे असे मुखवटे सगळे उतरवल्यानंतर मग जग तुमच्याकडे कसं बघतं, ह्या दोन्ही.
हं.
आणि बाईसाठी तर ते खूप कठीण असतं की तुम्हाला सगळेच मुखवटे उतरवायचे, तुम्हाला धर्मही नाकारायचा आहे, तुम्हाला बाईपणही नाकारायचं आहे, तुम्हाला जातही नाकारायची आहे, नातेसंबंध पण नको आहेत का, कुटुंब मोडायचं आहे का, असे सगळे प्रश्नही येत राहतात.
हं. अच्छा.
तर त्यामुळे माझ्या कवितांमध्ये बराचसा स्त्रीवाद आणि मार्क्सवादही काही ठिकाणी आलेला आहे.
अच्छा. तुम्ही आत्ता तुमच्या बोलण्यात असा उल्लेख केला की बाईला धर्मही नाकारायचा आहे. मग बाईने धर्म नाकारलाय किंवा नाकारल्यानंतरचे काय फायदे किंवा धर्माशी बाईचं काय नातं, थोडं स्पष्टीकरण.
धर्माचं बाईशी नातं म्हणजे दोन्ही प्रकारे आहे. एकतर बाईला धर्मानीच वागायचं असं सारखं सांगितलं जातं, पण बाईला धर्माप्रमाणे वागायचं हे तिच्या फायद्याचं आहे की नाही हे तिला विचार करायला सांगितलं जातं. त्यामुळे नकळत असं होत आहे की सर्व धर्माच्या वाहक परत स्त्री असं होत आहे. म्हणजे जरी सगळे धर्म स्त्रीच्या विरुद्ध असले किंवा स्त्रीला कोणतेही अधिकार देत नसले तरी त्याच परत वाहक होत आहे. म्हणजे आपल्याकडच्या हिंदू धर्मातल्या व्रतवैकल्यापासून किंवा मुस्लिम धर्मातल्या बुरख्यापासून किंवा अगदी ख्रिश्चन धर्मात जसं गर्भपातालाच मान्यता नाही, तर ह्या सगळ्यामध्ये काय होत आहे की धर्माचं नाव पुढे केलं जातं आहे, पण त्याच्यामध्ये बळी बाईचाच जातो. आणि हे बाईच्या अजून लक्षात येत नाही की धर्म का सोडायचा आहे. तर धर्म सगळे पुरुषांनी स्थापन केलेले आहे. अगदी बुद्ध धर्मसुद्धा पुरुषांनी स्थापन केलेला आहे, काही त्याची कोणी स्त्री नव्हती स्थापन करणार. अगदी अक्का महादेवीला सुद्धा लिंगायत धर्मामध्ये सुद्धा कितीही म्हटलं तरी तिला बसवेश्वराचं नाव घेऊनच पुढे जावं लागलं. त्यामुळे स्त्रीनी निर्माण केलेला धर्म असा पृथ्वीतलावरच नाहीच आहे. अशा वेळेला बायकांनी कोणत्याही धर्माच्या मागे लागून जरी खूप त्याचं अवडंबर माजवलं, काही केलं, धर्माचरण केलं, तरी बाईला खरं म्हणजे त्याच्यातून सुटकाच नाही आहे, बाईचा बळीच जाणार आहे. तर त्यामुळे ना बायकांनी म्हणजे आपल्याला शाळेपासून विज्ञान शिकवलं जातं, पाळीपासून त्याची सुरुवात होते. प्रत्येक धर्मामध्ये पाळीच्या काळात बाईंनी पाळायचे नियम आणि बंधनं प्रत्येक धर्मात आहेत. जैन धर्मात आहेत, मुस्लिम धर्मात आहेत, ख्रिश्चन धर्मात आहेत, पारसी धर्मात सुद्धा आहे. जो सर्वात आपल्याकडे असा समजला जातो की पारसी फार बाबा सगळ्या दृष्टीने सुखवस्तू आणि प्रचंड पैसे असलेले, पण त्यांच्याकडे सुद्धा पाळीच्या काळात बाईंनी पाळण्याची बंधन आहे. तर इथून ती सुरुवात होते. जर 7वी 8वीपासून आपल्याला पाळी कशी येते हे विज्ञानात शिकवलं जातं, तर बायकांनी, सर्व प्रकारच्या बायकांनी याचा विचार तर करायला हवा की हे सगळं वैज्ञानिक आहे, हे शास्त्रीय आहे, त्याचा संबंधच नाही आहे धर्माशी.
अच्छा.
पण आपल्याकडे एका बाजूला असं होतं की पाळीच्या संबंधीचे धडे असतात, शरीरशास्त्र शिकवलं जातं आणि दुसरीकडे सकाळी सरस्वतीची प्रार्थना म्हणावी. तर हा जो गोंधळ आहे त्याला म्हणजे मला अजूनपर्यंत असं उदाहरण माहिती नाही की एखाद्या मुलीने विचारलं की का आम्ही सरस्वतीची प्रार्थना करायची. कारण मुलींना विज्ञान, मुलींना काय मुलांना सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करा हे शिकवलं जात नाही. त्यामुळे हे धर्माचं बंधन वाढत चाललं आहे आणि ह्याच्यात बायका अडकत चालल्या, जास्तीत जास्त अडकत चालल्या. म्हणजे आता चैत्यभूमीला मी सुद्धा जाते अनेक वर्ष, पण मला असं कधी नाही वाटत की आपण निळीच साडी नेसून जायला पाहिजे, निळ्या काठाची नेसून जायला पाहिजे, गळ्यामध्ये काही घालून जायला पाहिजे, बाबासाहेबांचा फोटो हातात धर, असं काही गरज नाही आहे. तुम्ही त्यांच्या विचारांनी चालताय ना, मग तुमचे कपडे हे तुमच्या धर्माचं प्रतीक असता कामा नये. आता आपण सगळेजण पंजाब ड्रेस फार सहज घालतो. जेव्हा आम्ही नवीन नोकरी करायला लागलो तेव्हा ही फॅशन नव्हती. आम्ही काहीतरी चांगलं असलं ऑफिसमध्ये तर आम्ही साड्याच नेसायचो. आता तसं नाही आहे, आपण ते ॲक्सेप्ट केलं. आता त्याच्या पुढे फ्युजन आलं आहे. फ्युजन म्हणजे कसं, आपली कुर्ती जी असते वरची ती इंडियन आहे, पण पॅन्ट्स आणि जीन्स आता ते फॉरेनमधून आलेले आहेत, ते आपण स्वीकारलेले आहेत. तर हे फ्युजन पण जर तुम्ही स्वीकारताय तर ह्याच्या मागे थोडासा विचार करा ना, की आपण कॉटन कुर्तीच का घालतो? आपल्याला घाम येतो म्हणून.
हं.
आपण जीन्स का घालतो? आपल्याला कम्फर्टेबल आहे, सोयीचे आहे.
हो.
तर हे सोयीचे विचार बायका कधी आणणार आहेत? आणि ह्या सोयीला ना सगळ्या धर्मांनी विरोध केला. एकही धर्म असा नाही की जो बाईच्या सोयीचा विचार करतो. मग बायकांनी आपल्या सोयीचाच विचार करायला पाहिजे.
हं.
आणि जिथे जिथे सोयीमध्ये धर्म आड येतो, जात आड येते, तुमच्या जगण्यातच जेव्हा ते अडचण निर्माण होते तेव्हा नाही आम्ही सोयीप्रमाणे जाणार, आम्ही विज्ञानाप्रमाणे जाणार, असं बायकांनी म्हटलं पाहिजे. म्हणजे हा पिंजरा आहे, एक एक लेअर तुम्हाला तोडत बाहेर यायला पाहिजे
हं. म्हणजे ते मोठं कठीण काम आहे आणि मला असं वाटतं ना, की महिलांनी धर्म सोडूनच दिला ना, तर धर्माचं अर्ध्याच्या वर जी ताकद आहे ना, तीच संपुष्टात येईल.
खरोखर. आणि संविधानाने आपल्याला निधर्मी राहायला सांगितलेलं आहे.
असं. हो, खरं. योगिनीताई, जागतिक महिला दिन 8 मार्च. मग हा महिला दिन कोणाकोणाचा आहे असं तुम्हाला वाटतं?
तर जागतिक महिला दिन 8 मार्चला आपण सगळेच जण साजरा करतो आणि गेले 8-10 वर्ष किंवा कदाचित 15 एक वर्ष असेल की मग त्या दिवशी वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये अगदी बायकांचं स्वागत केलं जातं, गुलाब दिले जातात, मोठमोठी ग्रीटिंग्ज लावलेली असतात. आणि मग एक दिवस अगदी बायकांनी काही करू नका. म्हणजे मला असं आठवतं की मी बँकेत असताना आमच्या ब्रांचमध्ये त्या दिवशी मेहंदी काढायला बाई बोलवली जायची 8 मार्चला.
ओ, अच्छा.
तर मला त्याचं हसू यायचं, पण मला वाटायचं की जाऊ दे, ॲटलिस्ट ॲक्नॉलेज करतंय गव्हर्नमेंट बँक की बाबा महिला दिन नावाची काहीतरी गोष्ट आहे.
हं.
मग हळूहळू ते असं कमर्शियल होत गेलं की बायकांसाठी सेव्हिंग स्कीम्स, म्हणजे मला वाटतं आजच SBIने काहीतरी स्कीम आणलेली आहे नवीन जन्मलेल्या मुलीसाठी.
हं.
म्हणजे मग अशा प्रकारे त्याचं मार्केट हळूहळू गुलाबापासून इन्व्हेस्टमेंटपर्यंत वाढवत नेलेलं आहे.
हो.
पण ॲक्च्युली जागतिक महिला दिन का झाला, कसा सुरू झाला, तर 1975 साली जेव्हा युनोनी ते आंतरराष्ट्रीय महिला वर्ष घोषित केलं, त्यावेळेला मग सगळ्या जगभरच्या महिलांकडून आणि सगळ्या सरकारांनी आपले एक रिपोर्ट्स तयार केले होते.
हं.
भारतात सुद्धा टुवर्ड्स इक्वॅलिटी नावाचा रिपोर्ट तयार केला गेला होता. आणि मग त्याच्यात असं लक्षात आलं की सगळे जे साधारण 45 ते 65पर्यंत बरेच जगातले देश स्वतंत्र झाले आणि ह्या नवस्वतंत्र देशातल्या ज्या बायका होत्या, बऱ्याचशा नवस्वतंत्र देशांमध्ये लोकशाही आली.
हं, हं. हं.
लोकशाही आली की बाईला ऑटोमॅटिक समानता आहे, कागदावर आहे, राजकीय आहे, म्हणजे आपल्याकडे सुद्धा किंवा इतर देशांमध्ये सुद्धा जेवढे मत पुरुषाचं मत आहे एक, तसंच बाईचंही एक मत आहे.
हं.
त्यामुळे राजकीयदृष्ट्या ती समानता आली. ही जगभर सगळ्या देशांमध्ये आल्यानंतर एक युनोच्या लक्षात आलं की आता ह्या बायका आहेत, ह्या गप्प बसणार नाही आहेत, ह्या पुढेच जाणार आहेत.
मग सगळा एक आढावा घेण्यासाठी की साधारण दुसरं महायुद्ध संपलं 45 साली, त्याच्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे 30 वर्षाच्या काळामध्ये काय काय बायकांनी अचीव केलं आणि काय काय सरकारांनी अचीव केलं आणि बायकांची डेव्हलपमेंट किती झाली, तर त्या दृष्टीने ते महिला वर्ष घोषित केलं गेलं.
हं.
त्याच्यानंतर त्याचं महिला दशक झालं. दशक झालं ह्याचाच अर्थ असा होता की एका वर्षामध्ये हे संपणारं नाही आहे. त्यामुळे ह्या सातत्याने बायकांच्या ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला हवेत, वेगवेगळ्या योजना आणायला हव्यात. पण त्या योजना म्हणजे ज्या प्रकारे आपल्याकडे लाडकी बहीणसारख्या वगैरे योजना आणल्या जातात की बाई ही काहीतरी कमकुवत आहे आणि तिला फार पैसे मिळवण्याची ताकद नाही आहे, शिक्षण नाही आहे, मग द्या तिला काहीतरी खुश करण्यासाठी.
हं. हं. हं.
तर अशा पद्धतीने तो महिला दिनाचा अर्थ नाही आहे. मला असं वाटतं महिला दिन खरा कोणाकोणाचा आहे, म्हणजे फक्त लग्न झालेलं आणि तिला नवरा आहे आणि नवरा तिला गजरा आणि गुलाब आणतो, हा महिला दिनाचा अर्थ नाही आहे.
कोणासाठी? हां. हं.
तर आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या बायका आहेत,
हं.
नवऱ्याने टाकलेल्या, चार भिंतीच्या आत नवऱ्याचा नियमित मार खाणाऱ्या, लग्न न केलेल्या, लग्न असह्य झाल्यामुळे नवऱ्यालाच नाकारणाऱ्या, आईवडिलांनी कधीतरी घराबाहेर काढलेल्या, वर्षाच्या आत वयाच्या साधारण 10व्या वर्षापासून लोकांची मुलं सांभाळायला लोकांच्या घरी राहणाऱ्या ह्याही महिलाच आहेत.
हं. हो.
बालमजुरी करणाऱ्या, पाळी आल्यानंतर शाळा सोडून घरी बसलेल्या, पैशाअभावी शिक्षण सोडावं लागलेल्या, नवरा परदेशी राहून सर्व प्रकारची मजा करत असताना आपलं शील मात्र इथे जपत बसणाऱ्या ह्याही महिलाच आहेत. नवरा वारलाय, घटस्फोट झालाय, नाईलाजानी किंवा स्वखुशीने ज्यांना शरीर विक्रयाच्या व्यवसायात उतरावं लागलं ह्याही महिलाच आहेत. महिला दिन त्यांचाही आहे. किंवा रानावनात कष्ट करतायत, कुठेही त्यांची डिलिव्हरी होते, त्यांच्यासाठी काही हॉस्पिटलमध्ये कोणी निळ्या चादरी घातलेल्या नाही आहेत, किंवा अगदी गाढवांच्या खेचरांच्या पाठीवर बिऱ्हाड घालून ज्या गावोगावी फिरतात, महिला दिन त्यांचाही आहे. पुरुष म्हणून जन्माला येऊन सुद्धा ज्यांना साडी नेसावीशी वाटते, ज्यांना टिकली लावावीशी वाटते, ज्यांना टाळी वाजवून का होईना पण बाई म्हणून उभं राहावंसं वाटतंय, किंवा काळे रंगीत बुरखेसुद्धा घालणाऱ्या ज्या बायका त्याही महिला दिन आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की तुम्ही जेव्हा जेव्हा काही महिला दिनाची पोस्टर्स येतात किंवा काही अगदी जोकसुद्धा येतात, त्यात कुठेही तुम्हाला बुरखा घातलेल्या बाईला तुम्ही फूल देता असं दाखवत नाही का बरं? ती काही महिला नाही आहे का बुरख्याच्या? ती पण महिलाच आहे.
हं.
किंवा स्वतःचा शिधा खांद्यावर बांधून फिरणाऱ्या ज्या जैन साध्वी आहेत त्यांचाही हा महिला दिन आहे, त्याही बायकाच आहेत.
हं.
कमरेला कृपाण लटकवून सुद्धा ज्या पंजाबी बायका घरामध्ये बोलू नका, म्हणजे पंजाबी शीख धर्मात तर असं आहे की बाईला आत्माच नाही असं मानलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांच्याकडे बाईसाठी वेगळी नावं नाही आहेत. हरप्रीत सिंग असतो आणि हरप्रीत कौर असते, कारण शीख धर्म हे मानतच नाही की बाईला आत्मा आहे.
हो, हो, हो. हं.
मग ह्याही बायकांचा हा महिला दिन आहेच ना.
बरं.
किंवा बलात्कारामुळे ज्यांना अगदी जगणं असह्य झालं, ज्यांना गाव सोडून जावं लागलं आहे, ज्यांना विहिरीत उडी मारावीशी वाटते, त्याही महिलाच आहेत. समलिंगी संबंध ठेवणाऱ्या ह्याही महिलाच आहेत. कॉर्पोरेट उच्चपदस्थ ज्या आहेत की ज्या तुम्हाला दिसतात, चंद्रनुईसारखी बाई आहे की ती दिसते तरीही ती म्हणते की मी घर आणि करिअरचा बॅलन्स सांभाळणं म्हणून मी आज उभी आहे. आता जर पेप्सिकोच्या CEOनी असं म्हणावं लागतं तर मग ती बाई म्हणून कुठे आहे? तर ह्याही सगळ्या बायका आहेत, बारमध्ये नाचणाऱ्या आहेत, रस्त्याच्या कडेला गजरे बांधताना मुलांना जन्म देणाऱ्या आहेत, त्यांना काही आपण कधी जाऊन फुलं देत नाही बाबा आज महिला दिन आहे.
हं.
आपलं जे जे काही वर्तुळ आहे ना ते सगळं आपण संकुचित करून टाकलेलं आहे. रस्ते, गटारं, सार्वजनिक शौचालय साफ करणाऱ्या बायका ह्यांना ह्यांच्याकडे आपण तशा पद्धतीने बघत नाही. किंवा तुमच्या सगळ्या खोल्या स्वच्छ करून शेवटी जी रात्री जाऊन झोपडीत झोपते त्या बाईसाठी तुम्ही काय करता महिला दिनाला? तर हा सगळा विचार ना आपण बायकांनी सुद्धा करायला पाहिजे की महिला दिन म्हणजे ठीक आहे, तुम्ही जाता पिकनिकला जाता, तुम्ही हॉटेलमध्ये जाता, तुम्हाला हक्क आहे तुमचं सगळं करण्याचा, पण महिला दिन हा तेवढाच नाही आहे. त्याच्या पलीकडे सगळ्या बायका माझ्यासाठी बहिणी आहेत. हा भगिनीभाव जागृत करणं म्हणजे महिला दिन साजरा करणं आहे खरं तर.
हं.
आणि आत्ता स्त्री चळवळीची जी वाटचाल आहे ती बऱ्यापैकी मला असं वाटतं की कौटुंबिक मारहाण, हुंडा ह्या प्रश्नाबरोबर आज स्त्री चळवळीत त्या अनेक संघटना ट्रान्सजेंडरचे प्रश्न घेऊन उभे आहेत किंवा त्या बाकीसुद्धा परित्यक्तांचे प्रश्न.
आज आता आपण इथे काही विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांना आपण हे रॅपिड 3 प्रश्न विचारूया. विद्यार्थिनींनो, गुड मॉर्निंग. मला एका वाक्यात किंवा एका शब्दात उत्तर दिलं तरी चालेल. लग्न करणं गरजेचं आहे का?
नाही.
हो, नाही?
नाही.
अच्छा, लड़कियों, शादी करना जरूरी है?
नहीं.
ओके. अच्छा, मुलांनाही विचारूयात, लग्न करणं गरजेचं आहे?
काय आता प्रश्न?
बरं, मला हे सांगा, बाईला समजून घेणं म्हणजे स्त्रीला समजून घेणं म्हणजे नेमकं काय?
त्यांच्या भावनांचा आदर करणे, स्वातंत्र्याच्या हक्काचे जे जे निर्णय आहेत त्यांचा समजून घेणे.
तू घेणार ना समजून?
हो, मी तर घेणारच समजून.
काय वाटतं तुला, स्त्रीला समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तिला कामात मदत करायची?
हो.
काय मदत करायची? कोणती मदत करायची?
सर्व घरकाम किंवा
गुड. घरकाम. घरकामात एखादं काम सांग.
स्वयंपाक
जसं आपली आई स्वयंपाक करते, एकदम साधारणपणे म्हणावं स्वयंपाक करते, तर स्वयंपाकमध्ये त्या आईला मदत करावं.
वा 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 वा. आणि हा विद्यार्थी जो आहे ना तो हिंदी भाषिक आहे, पण किती छान मराठी बोलतोय. काय मदत करावी, काय करावं स्त्रीला समजून?
स्वयंपाकच करावा.
स्वयंपाक करावा, मदत करावी कामाला.
हा.
गुड. म्हणजे आपल्याला, मला असं एक वाटतं की मग या सगळ्या गोष्टी समाजाने मुलीवर लादलेल्या आहेत किंवा स्त्रीवर लादलेल्या आहेत आणि मग या गोष्टी तिला नको आहेत म्हणून ती याच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करते आहे आणि मार्ग शोधते आहे. मग इथे कुठेतरी समाजाचीच भूमिका नाही का की तिला या बंधनात न अडकवता तिला स्वतंत्रपणे जगू द्यावं? काय वाटतं?
ते काय झालंय, पुन्हा आपण त्याच त्याच म्हणजे त्याच ठिकाणी येतोय की धर्म असो, समाज असो, राज्यकर्ते असो, कुटुंब व्यवस्था असो, सगळे असो, त्यांना सगळ्यांना माहिती आहे ती ज्या क्षणी ती बंड करेल त्या क्षणी हे सगळं कोलमडेल.
करेक्ट.
राज्य पण कोलमडतील, कुटुंब पण कोलमडतील, समाज पण कोलमडतील. म्हणून जे बाबासाहेब असं म्हणाले होते की बाईची प्रजनन संस्था किंवा बाईची योनी हे काय आहे, हेच जाती संस्थेचं महाद्वार आहे.
हं.
तुम्हाला नवरा गेल्यानंतर ब्राह्मणाच्या बाईनी सती का जावं, तर भीती तीच आहे ना सारखी की ती दुसऱ्या जातीतल्या माणसाशी लग्न करायला तिथली संतती ती वाढली.
हं.
त्यामुळे सारखं बाईनी ह्या परिघातच फिरत राहिलं पाहिजे, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या जातीच्या, आपल्या धर्माच्या परिघात फिरत राहिलं पाहिजे.
हं.
ह्याचा दबाव फक्त समाजाचा नाही, ह्याचा दबाव धर्माचा सगळ्यात जास्त आहे. आणि आता त्याला राज्यकर्ते साथ द्यायला लागले.
हं.
म्हणजे जन आक्रोश मोर्चे असू देत,
म्हणजे याच्या आधी इतक्या तीव्रतेने आपल्याला ते कधी जाणवलं नव्हतं.
होत नव्हतं. हां, म्हणजे आता काश्मीर फाईल्स बघून जन आक्रोश मोर्चे निघतात आणि त्याला 5-5 हजार माणसं मुंबईत जमतात. सगळ्यात प्रगत शहर जे म्हणवलं जातं, म्हणजे पुन्हा काय आहे की बाकीचे कोणते रोजगाराचे, रस्त्याचे, फुटपाथ तुटलेले प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे नाही आहेत.
हं.
आपली मुलगी कोणाशी लग्न करते ह्याच्यातच सगळे अडकले.
धर्माचा प्रश्न महत्त्वाचा.
हाच सगळा प्रश्न आहे. आणि धर्माचा प्रश्न सुद्धा पुरुषाचा नाही.
अजेंडा.
म्हणजे तारा भवाळकर आत्ताच्या साहित्य संमेलनात म्हणाल्या की ज्या ज्या लोकांना वाटतं आपण धर्म टिकवून ठेवला पाहिजे त्यांनी पहिल्या साहेबाच्या त्या पाटलोणी घालणं बंद करा आणि धोतरं नेसा बघूया.
हं, हं.
तर ते कोणाला करायचं नाही, पण बाईनी नऊवारी नेसली पाहिजे.
हो.
हे आता इतकं आलंय ना सगळीकडे की जे काही करायचं, धर्म राखायचा असेल तिने राखला पाहिजे, समाज नीट ठेवायचा तिने ठेवला पाहिजे, शील ठेवायचं तिने ठेवलं पाहिजे, तिने डोक्यावरून पदर घेतला पाहिजे.
हं, हं. हं.
म्हणजे बुरखा सुद्धा कशासाठी आहे तर परपुरुषाने तिच्याकडे बघू नये म्हणून. म्हणजे खरं त्याच्या मागचं काय आहे की पुरुषाची नजर वाईट असते हे तुम्ही मान्य करताय आणि म्हणून तिने बुरखा घालायचा.
हं. हं. आणि स्त्रीने या सगळ्या गोष्टी.
ताई, आपण या चर्चेमध्ये एकूण सगळा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न केला. शेवटचा प्रश्न आहे की जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने स्त्रियांना आणि एकूण समाजाला, कारण 50% सहभाग स्त्रियांचा आहे, 50% पुरुषांचा, असं हे जग बनलेलं आहे, या समाजाला, या स्त्रियांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छितात?
संदेश मला वाटतं असाच आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनापासून जराही ढळायचं नाही आणि प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा सतत प्रयत्न करायचा.
हो, करेक्ट. तेच होत नाही.
हां.
आणि मला वाटतं इथली समाजव्यवस्था ते घडूही देत नाहीये बाईच्या बाबतीत.
हां, तर ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्हाला एखाद्या वेळेस सांगितलं की बाबा पाळी आहे ना तर जाऊ नको देवळात, तर त्यावेळेला आपण हा प्रश्न विचारला पाहिजे की मी देवळात जात नाही, पण त्या देवळाचा कोण पुजारी आहे, भंते आहे, कोणी आहे, त्याच्या घरातल्या बायकांना पाळ्या येतात की नाही? येतात. मग ते काय करतात त्यावेळेला?
हं.
किंवा प्रसाद जो काही बाहेर दुकानं असतात ते सगळ्या दुकानातल्या बायकांना कोणालाच पाळी येत नाही का?
हं.
येते ना.
बरोबर.
मग ती तिथे बसली ना पेढे वाटायला, विकायला, जे काही करायला असेल ती हार पण करते.
हं. हं.
रस्त्यावरती ज्या बायका असतात, ज्यांची छोटी छोटी मुलं असतात, त्या हार विणत असतात, त्यांना पाळी येत नसेल का? मग तो हार तुम्ही घेता तेव्हा तिला विचारता का तुला पाळी आली का म्हणून? मग तुमच्या घरच्या देवाला तो हार कसा चालत?
हं.
म्हणजे हे जे प्रश्न आहेत ना की बाईनी मुळापर्यंत जायचा सारखाच प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्याला म्हणू दे कोणी काही म्हणू दे, आगाऊ आहे म्हणू दे, जास्त बोलते म्हणू दे, पण बोलत राहिलं पाहिजे, हा एक भाग.
हं. हं.
आणि दुसरं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना,
म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून फार चांगलं बनायला गेलो तर ते सगळं
हां, ते बायकांनी पहिले ते गुडी गुडी मुखवटे काढलेच पाहिजे की चालेल ना मला द्या ना शिव्या, हरकत नाही, भांडखोर आहे तर असू द्या.
हां. तुमच्या काव्यसंग्रहाचं शीर्षकच ते आहे ना, मुखवटे उतरवताना.
हां, आणखी दुसरं आहे की बाईनी ना पैशाचे व्यवहार खूप समजून घेतले पाहिजे.
हं.
अगदी बारीक बारीक गोष्टींपासून ते समजून घेतले पाहिजेत की दागिने केले, अगदी स्टीलची भांडी घेतली, त्याच्यावर नाव माझंच पाहिजे, हे माझं आहे, हे माझंच पाहिजे.
हं.
आपलं अकाउंट वेगळं ठेवा. मी जेव्हा बँकेत होते तेव्हा सगळ्या बायकांना सांगायचे की जॉईंट अकाउंटच्या भानगडीत पडायचं नाही, आपलं अकाउंट आपण ठेवायचं. मध्ये ते सरकारने काढलं होतं की तुम्हाला जी सबसिडीज मिळणार आहे, गॅसची सबसिडी वगैरे, तिथे पहिलं नाव बाईचं पाहिजे, पण पहिलं पाहिजे असं म्हटलं होतं.
अच्छा. हं, हं.
ते जॉईंट होतंच, मग ते ATM card नवरा घेऊन जातो, मुलगा घेऊन जातो, पैसे उडवतात. म्हणजे गॅसच्या समोर गरम होते ती, त्रास तिला होतोय, घाम ती गाळते आणि तुम्ही तिच्या ATM मधून पैसे काढताय.
हं. हं. बरोबर.
तर हे बायकांनी फार लक्ष ठेवलं पाहिजे की माझे पैशाचे व्यवहार माझ्याच हातात पाहिजे.
आर्थिक व्यवहार. हं.
आणि मग ते सगळे जोक्स बाजूला ठेवा की डिमॉनिटायझेशनच्या वेळेला बाईने तांदूळाच्या डब्यातून नोटा काढल्या, कुठेही ठेवा, पण तुमचे पैसे तुमच्याच जवळ असले पाहिजे.
हं, हं. बरोबर.
आणि पैसे म्हणजे काही फक्त नोकरी असते असं नाही, तुम्हाला अगदी नवरा जे ते येत असेल त्यातली बचतसुद्धा तुमचीच असते, ते तुमचा हक्क आहे शेवटी.
हं. हं.
किंवा आईवडिलांनी दिलेले दागिने तेही तुमचा हक्क आहे. तुम्ही छोटी मोठी काही कामं करता, ट्युशन्स घेता, मेहंदी काढता, जे काय असेल ते, पण आपले पैसे आपलेच आहेत.
स्त्रीधन. हं.
म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे पैसे कमवण्याचं स्वातंत्र्य नाही.
आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे माझा पैसा मी कसा खर्च करेन ह्याच्या निर्णयाचं स्वातंत्र्य म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. तर ते बाईने आर्थिक स्वातंत्र्याकडे खूप लक्ष द्यायला पाहिजे. असं चुकूनही तोंडातून म्हणायचं नाही, ते काय मला कळत नाही बाई, आमचे हेच सगळं बघतात. नाही, तुला कळतं.
कळतं.
म्हणजे जागा घेण्यापासून, रिअल इस्टेटपासून, दागिन्यापर्यंत, चपलांपर्यंत बाईने पहिलं म्हणजे नवऱ्याला खरेदीला नेऊ नका. आपले पैसे आपणच खर्च करायचे, ते कसे खर्च करायचे ते आपणच ठरवायचं.
करेक्ट.
प्रायोरिटीज तुम्ही ठरवा. बायका कुटुंबासाठी जास्त खर्च करतात. म्हणजे मध्ये मी एका भाषणात ऐकलं की लाडकी बहीण म्हणून दिले सरकारने पैसे, ते बायकांनी स्वतःसाठी कुठे वापरले? काहीतरी थोडंसं घरात कोणाचं आजारपण होतं, काय होतं, ते 5-6 हजार उडून गेले बाईचे. पण म्हणजे बाई तो खर्च आधी कुटुंबाला प्रायोरिटी देतेच, कायमच देते. पण तेच बायकांनी धरून चालू नये की मी कमवते कशासाठी, तर कुटुंबासाठी. नाही, तू बाई तुझ्यासाठी पण कमवते. स्वतःची औषधं वेळेवर घेणं, त्याच्यासाठी पैसे खर्च करणं, हा तर खूप मोठा भाग आहे की बायका स्वतःच्या शरीराकडे, आजाराकडे लक्षच देत नाही. वेळ नसतो, पैसा नसतो, डॉक्टरकडे लाईन असते, कितीतरी कारणं असतात. तर स्वतःकडे थोडं बघायला शिका. प्रेम वगैरे नाही मी म्हणत आहे स्वतःवरती.
अच्छा. तर आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांविषयी, आपणच महिला खूप वरवरचा विचार करतो, पण खूप खोलात जाऊन, जसं योगिनी त्यांनी सांगितलं की प्रश्नांच्या मुळाशी जा, आर्थिक स्वातंत्र्य तुमचं, आर्थिक निर्णय तुमचे हवेत आणि या योजना वगैरे या गोष्टींचाही खऱ्या अर्थाने तो विचार, तुमचे धार्मिकता आणि स्त्रियांचा हा संबंध, या सगळ्या गोष्टींवर जर आज आपण खूप गांभीर्याने जर विचार करू तर खऱ्या अर्थाने आपण जागतिक महिला दिन साजरा केला असं आपल्याला आपल्या मनाशी खूप प्रामाणिकपणे म्हणता येईल. आणि ताई, तुम्ही इथे या पॉडकास्टमध्ये इतक्या छान पद्धतीने मनमोकळेपणाने आपले विचार मांडले, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आहेत.
Thank you.
धन्यवाद. Thank you.